मी Manisha, Adishree's kitchen by Manisha recipe चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर सर्वात प्रथम मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. पाक चुकला ना तर तिळाची वडी खूप कडक तरी होते किंवा चिवट, परंतु आज आपण जी तिळाची वडी करणार आहोत ना त्यासाठी पाक करण्याची अजिबात गरज देखील नाही आणि महत्त्वाचं म्हणजे ही वडी 1 ते 2 महिने छान टिकली जाते, अजिबात ती खराब देखील होत नाही. अगदी तोंडात टाकताच विरघळणारी बिना पाकाची आज आपण खास मकर संक्रांतीविशेष तिळाची वडी करणार आहोत. रेसिपी एकदम साधी सोपी आणि कोणालाही सहज जमेल इतकी सोपी अशी आहे. रेसिपी जरा तरी आवडली ना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे रेसिपीला लाईक करा. तर चला वेळ न घालवता आपण झटपट ह्या रेसिपीला सुरुवात करूयात. कढईमध्ये 1 वाटी मी या ठिकाणी गावरान तीळ घालून घेतलेले आहे. पॉलिश केलेल्या तिळापेक्षा गावरान तिळाला खूप छान चव असते. आता मंदच गॅसवरती 3 ते 4 मिनिटं आपण तीळ छान तडतडेपर्यंत भाजून घेणार आहोत. तीळ प्रमाणापेक्षा जास्त भाजले की तिळाची चव ही कडवट अशी होते आणि त्यामुळेच वडीची टेस्ट देखील पूर्णपणे बदलते. आता सतत परतत ह्या ठिकाणी मी 4 मिनिटं तीळ छान तडतडेपर्यंत भाजून घेतलेले आहेत. तीळ भाजले की ते छान टपोरे असे दिसतात. तर ह्या ठिकाणी आपण भाजलेले तीळ एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेऊयात. आता ज्या वाटीने तीळ घेतले ना त्याच वाटीने 1 वाटी शेंगदाणे देखील आपण मंद ते मध्यम आचेवरती छान खरपूस असे भाजून घेणार आहोत. शेंगदाण्याची पोटे फुटेपर्यंत आपण ह्या ठिकाणी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. आता ते देखील एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेऊयात. थंड केल्यानंतर अशा प्रकारे ग्लासने आपण शेंगदाणे छान दाबून घेतल्यामुळे शेंगदाण्याची साल ही अलगद अशी निघाली जाते, जास्त वेळ साल काढण्यासाठी लागत नाही. तर अशा प्रकारे शेंगदाण्याची साल काढून झाल्यानंतर आता आपण हे शेंगदाणे मिक्सरच्या जारमध्ये घालून हलकेसे एकदा ओबडधोबड असे वाटून घेऊयात. मिक्सर चालू बंद करून शेंगदाणे वाटून घ्यावेत, खूप तेल सुटेपर्यंत शेंगदाणे वाटू नयेत. अशा प्रकारे मिक्सर चालू बंद करून शेंगदाणे हलकेसे वाटून घेतल्यानंतर त्यामध्ये भाजून थंड केलेले तीळ घालून ते देखील मिक्सर चालू बंद करून अशा प्रकारेच वाटून घेऊयात. खूप तेल सुटेपर्यंत हे जिन्नस वाटून घेऊ नयेत, ही महत्त्वाची टीप आहे. तर या ठिकाणी दाखवल्याप्रमाणे तेल सुटेपर्यंत तीळ आणि शेंगदाणे न वाटता अशा प्रकारेच ते वाटून घ्यावेत.
खूप तेल सुटेपर्यंत वाटून घेतले की हवी तशी अजिबात खुसखुशीत अशी वडी होणार नाही. वडी करण्यापूर्वी आपण ताटाला चौबाजूने एकसारखे तूप लावून घेऊयात. तूप लावल्यामुळे ताटातून वडी ही अलगद अशी निघाली जाते. ताटाला तूप हे वडी करण्यापूर्वीच लावून ठेवावे, त्यामुळे नंतर घाई गडबड होत नाही. आता कढईमध्ये पोह्याच्या चमच्याने 1 चमचा साजूक तूप घालून ज्या वाटीने तीळ आणि शेंगदाणे घेतले त्या वाटीने 2 वाटी आपण चुरीने चिरून घेतलेला गूळ घालून घेऊयात. गूळ लगेच वितळण्यासाठी त्यामध्ये पोह्याच्या चमच्याने 2 चमचे पाणी घालून मोठ्या आचेवरती हा गूळ वितळून घेऊयात. तर ह्या ठिकाणी मी तिळाची वडी करण्यासाठी साध्याच गुळाचा वापर केलेला आहे. आज आपण जी वडी करणार आहोत त्यासाठी अजिबात पाक करणार नाही, फक्त गूळ हा वितळून घेणार आहोत. तर अशा प्रकारे गूळ पूर्णपणे वितळल्यानंतर गॅसची आच पूर्णपणे मंद करून आता त्यामध्ये 1 चमचा वेलची पावडर आणि सुरुवातीला जे आपण शेंगदाणे आणि तिळाचं मिक्सरला वाटून घेतलेलं मिश्रण होतं ना ते घालून घेऊन व्यवस्थित गुळामध्ये मिक्स करून घेऊयात. ही तिळाची वडी करण्यासाठी कोणताही पाक करण्याची अजिबात आवश्यकता नाही, फक्त गूळ वितळून घेतला ना लगेच त्यामध्ये तयार केलेलं मिश्रण टाकून मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. आता सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर मंदच आचेवरती आपण 2 ते 3 मिनिटं हे छानपैकी मिश्रण घट्ट करून घेणार आहोत. तिळाचं मिश्रण जसं जसं घट्ट होतं ना तसं तसं ते कढई सोडायला लागलं की समजायचं वडीसाठी ह्या ठिकाणी व्यवस्थित हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करून लगेच आपण तयार झालेलं हे मिश्रण तूप लावलेल्या ताटामध्ये ओतून घेऊयात. अजिबात हे ओतण्यासाठी जास्त वेळ लावू नये, नाहीतर हे मिश्रण पुन्हा घट्ट होतं. अगदी साधी सोपी आणि तेवढी तोंडात टाकताच विरघळणारी खुसखुशीत अशी तिळाची वडी होते. तर सर्व मिश्रण ताटामध्ये ओतून झाल्यानंतर 1 ते 2 वेळा आपण हे ताट टॅप करून घेऊयात, ज्यामुळे व्यवस्थित मिश्रण एकसारखं सगळीकडे पसरलं जाईल. अजिबात एका बाजूने वर आणि एका बाजूने खाली होणार नाही. टॅप करून झाल्यानंतर त्यावरती मी थोडेसे भाजलेले तीळ घालून घेते. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. तीळ घालून झाल्यानंतर पूर्णपणे थंड न करता फक्त 10 मिनिटं बाजूला ठेवूनच आपण ही वडी कट करून घेणार आहोत, कारण की पूर्णपणे ही वडी थंड झाली की हवी तशी अजिबात कट होत नाही. तर फक्त 10 मिनिटांनंतर मी हलकीशी वडी थंड झाल्यानंतर ती कट देऊन घेते. त्यामुळे पूर्णपणे जेव्हा वडी थंड होते ना ती व्यवस्थित त्याचे तुकडे पडतात.
तुम्हाला ज्या आकारात वडी कट करायची आहे ना त्या आकारात वडी कट करू शकता. सुरुवातीला गरम असल्यामुळे हलकीशी वडी पातळसर वाटत असेल, परंतु पूर्णपणे थंड झाली की छान कडक आणि खुसखुशीत होते. घरातील उपलब्ध साहित्यामध्ये कोणताही पाक न करता अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही तिळाची वडी तयार होते आणि महत्त्वाचं म्हणजे 2 महिने टिकली जाते, अजिबात खराब देखील होत नाही. तर अशा प्रकारे ही वडी कट देऊन घेतल्यानंतर आता आपण 1 तासभर हे बाजूला ठेवून ही वडी पूर्णपणे थंड करून घेऊयात. तर एका तासानंतर पहा अलगद अशी ताटातून वडी निघाली जाते, अजिबात ती तुटत आणि ताटाला चिकटलेली देखील नाही. तर तुम्ही देखील तिळाची वडी करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला तर अजिबात विसरू नका. जे कोणी पहिल्यांदाच ही वडी करत असाल ना त्यांची देखील वडी कुठेही देखील फसणार नाही, परफेक्ट मी दाखवल्याप्रमाणे खुसखुशीत अशीच होईल. तर ह्या मकर संक्रांतीला तिळाची वडी करून पहा आणि नेहमीप्रमाणे तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. वरून तीळ लावल्यामुळे वडी दिसायला देखील खूप सुंदर अशी दिसत आहे. माझ्या चॅनलवरती खुसखुशीत तिळाच्या लाडूची रेसिपी देखील अपलोड केलेली आहे, ती देखील जरूर पहा. चला भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.